आपण तेहतीसशे एकसष्ट कोटीचा बजेट कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा आज सगळ्यांचे समोर ठेवलेला आहे यामध्ये प्रामुख्याने आपण शिक्षण व्यवस्था आरोग्य व्यवस्था लोकांसाठी घनकचरा व्यवस्थापनाची चांगली सुविधा आणि उद्यान व इतर नागरिक सोयी सुविधा जी आहे त्यासाठी प्रयत्न केलेला आहे ऑलरेडी आपल्या वेगवेगळ्या रस्त्या पुला का, का काम सुरू आहे त्याला गती देण्याच्या दृष्टीने योग्य त्या उपाययोजना आपण बजेटमध्ये केलेली आहे आणि नागरिकांसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका जास्त सि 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 सिटीजन फ्रेंडली होईल या अनुषंगाने आपण ई गव्हर्नन्सच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर या बजेट अंतर्गत भर दिलेला आहे आपण यावर्षी वर्षी सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट अंतर्गत कलेक्शन अँड ट्रान्सपोर्ट साठी कॉ सर्विस वर आपण एक मॉड्यूल इंटिग्रेटेड तयार केलेला आहे त्यामध्ये व्हेइकल्स स्ट्रीट स्वीपिंग साठी पॉवर स्वीपर्स बुक लोडर्स आणि मॅनपॉवर तसेच डिजिटल पद्धतीने तक्रारीचा निवारण असा एक इंटिग्रेटेड सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट प्लॅन तयार केलेला आहे आणि ते आपला एप्रिल अंती आपल्याकडे सुरू होणार आहे आपल्याकडे uh, तेतीसशे एकसष्ट पॉईंट पंचवीस कोटीचा जमा तसेच तेतीसशे एकसष्ट कोटीचा खर्च दाखव uh, आपण आपल्या मध्ये समोर मांडला आहे आणि उत्पन्न वाढीसाठी वेगवेगळे वेग वेग प्रयत्न आपण या वर्षी उचललेले आहेत यामध्ये प्रामुख्याने ज्या आपल्या वेगळ्या प्रॉपर्टीज आहेत वेगवेगळ्या त्यांचं सर्वेक्षण करून अंडर असेस आणि अनअसेस या प्रॉपर्टीच्या शेध शोध घेऊन आपल्या उत्पन्नामध्ये वाद करण्याचा नियोजन करतोय सोबतच आपल्या जे महानगरपालिकेच्या मालमत्ता आहे त्यांचे योग्य विल्हेवाट लावून जे आपण ऑप्शन करू शकतो ते ऑप्शन करून मॉनिटाईज करतोय यासोबतच जे, जे लीज दिलेले आहे ज्यांची लीज संपलेली आहे या सर्वांची मॅनेजमेंटसाठी आपण एस्टेट मॅनेजमेंट मॉड्युल यावर्षी पासन कार्यान्वित करतोय जेणेकरून या, जे या सर्व सिस्टम मधनं आपल्या जे मालमत्ता विभाग आहे त्याचा उत्पन्न वाढेल करवाढ ना करण्याचा निर्णय आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये घेतलेला आहे आपला ऑलरेडी एक प्रकल्प सुरू आहे जो गवर्नमेंट ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र गवर्नमेंटच्या नॉर्मप्रमाणे आपला सध्याचा जो प्रॉपर्टी टॅक्स सिस्टम आहे त्याला कॅपिटल व्हॅल्यू बेस्ड जसं की बृहन्मुंबई कॉर्पोरेशन मध्ये आहे त्याच्यावर नेऊन जाण्यासाठी आपण सल्लागाराची नियुक्ती केलेली आहे हे सगळं करत असताना आपण याची काळजी घेणार आहोत की आज रोजी जो टॅक्स नागरिकांना पे करावा लागतोय त्याच्यापेक्षा फार मोठा वाटा त्यांच्यावर येणार नाही पण सोबतच जे रॅशनलायझेशन आहे प्रॉपर्टी टॅक्स मध्ये ते येऊन जाईल हे सगळं झाल्यानंतर जे टॅक्स लावणं आणि टॅक्स लोकांसाठी समजून घेणं सोपं होणार आहे आणि निश्चितपणे यातून लॉंग टर्म मध्ये महानगरपालिकेला उत्पन्नात वाढ मिळणार आहे यामुळे करवाढ ना करता आपण या सिस्टम वर जाण्याच्या अनुषंगाने कारवाई पुढच्या वर्षापासून करणार आहोत आपण या वर्षापासून जे नवीन कर आकारणी आहे अनधिकृत बांधकामामध्ये त्याच्यावर बंदी घालून जे कुठला अनधिकृत बांधकाम आढळला तर त्याच्यावर कारवाई करण्याचा नियोजन केलेला आहे नुकतंच महाराष्ट्र शासनाने अनधिकृत बांधकामाच्या अनुषंगाने काही निर्देश काढले होते त्यामध्ये अनधिकृत बांधकाम आढळल्यास त्यांचं डिमॉल्युशन करत असताना येणाऱ्या खर्चाच्या दहा पटीपर्यंत आपण त्यांना पेनल्टी लावावी आणि जेणेकरून अनधिकृत बांधकामाला आळा बसेल यासाठी आम्हाला निर्देशित केलेला आहे यासोबतच पाणी कनेक्शन जे इलिगल लोक घेतात त्याच्यावर आपण नेहमी कारवाई करतो पण आत्तापासनं आपण मोठा पेनल्टी आर्थिक त्यांना लावणार आहोत आपला जो सर्वेक्षण प्रॉपर्टीचा सा चालू आहे त्या माध्यमातनं आपण प्रत्येक प्रॉपर्टीला एक नवीन आय डी आणि जी आय एमॅपिंग करून घेणार आहोत जेणेकरून पुढील ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला लगेच समोर येऊ शकतात यासोबतच ते करत असताना आपण सीवरेज वॉटर कनेक्शन याचीही माहिती घेणार आहोत आणि अकॉर्डिंगली इलिगल कनेक्शन आणि इल्लीगल इलिगल मध्ये कनेक्शन ना करणं या सर्व गोष्टींच्या माध्यमातून निश्चितपणे आपल्या उत्पन्नामध्ये चांगली वाढ होणार आणि आपण जे दिलेल्या सोयी सुविधा आहेत त्यांचा योग्य वापर होणार